म्हणजे जर वीस ते पंचवीस रुपये बाजार आहे इथं, आणि त्यात बी आभाळ जर आलं किंवा पाऊस पडला तर ह्याच्यामधनं ह्याच्यामधनं सुद्धा बाजार कमी होते. तर पावसामुळे ह्याच्यामुळे नुकसान झालं तर कमीत कमी बेदाना करण्यासाठी आम्हाला शेड तरी द्यावं त्यांनी.
द्राक्षांची बाग म्हणजे उत्पन्नाची हमी नाही, परंतु खर्चाची परफेक्ट हमी असलेली बाग. अवकाळी पाऊस, गारपीट, दाट धुके, करपा, मिलीबग या सर्व समस्यांना तोंड देऊन द्राक्षांचे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांना द्राक्षांच्या भावात घसरण झाली की द्राक्षे परवडत नाहीत. सरकारने द्राक्षांना हमीभाव द्यावा, त्याचबरोबर बेदाण्यासाठी शंभर टक्के अनुदानावर शेड देखील द्यावे अशी मागणी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
मी चंद्रकांत बाबासाहेब वारे, राहणार चिंचोली, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. मी एक द्राक्ष बागायतदार आहे. माझी साडेचार एकर द्राक्षाची बाग आहे. पण चालू वर्षाचा काळ काळाचा विचार जर केला तर द्राक्ष बागेमध्ये काही परवडत नाही. ते कशामुळं परवडत नाही? आजचा त्याचा पूर्ण खर्च वाढलेला आहे. एक एकर ब्रा एक एकर बाग द्राक्ष बाग मालावर आणण्यासाठी कमीत कमी अडीच लाख रुपये खर्च येतो आहे आणि अडीच लाख रुपयापासून आपल्याला जास्तीत जास्त तीन ते साडेतीन लाख रुपये उत्पादन मिळतं आहे. आणि हे उत्पादन मिळवण्यासाठी त्यासाठी शेतकऱ्याला पावसाची पाव पावसाबरोबर निसर्गाबरोबर तोंड द्यावं लागतं आहे. वाढती मजुरी ह्याच्यामुळे हे बाग परवडत नाही.
चार ते पाच किलो द्राक्षांपासून एक किलो बेदाणा तयार होतो. उच्च प्रतीचा बेदाणा असेल तर चांगला दर मिळतो. कमी प्रतीचा बेदाणा असेल तर पंचवीस ते तीस रुपये किलोचा दर मिळतो. त्यामुळे चांगला बाजारभाव मिळाला तर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना परवडतं. अन्यथा हवामान बदल, अवकाळी पाऊस, वातावरणाचा बदल यामुळे याचा परिणाम थेट द्राक्षांच्या बाजारभावावर होतो आणि परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सोसावे लागते.
नाही, परवडत नाही, द्राक्ष परवडत नाहीत. परवडण्यासाठी शासनाने आम्हाला हमीभाव तरी दिला पाहिजे.
किंवा दुसरी काय मागणी असणार आहे सरकारकडे?
पावसामुळे ह्याच्यामुळे नुकसान झालं तर कमीत कमी बेदाना करण्यासाठी आम्हाला शेड तरी द्यावं त्यांनी शंभर टक्के अनुदानावर.
एक एकर द्राक्ष बागेसाठी किती रुपयांचा खर्च येतो हे जाणून घेऊया. खरड छाटणी ते काडी तयार करण्यासाठी बावीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. एप्रिल ते ऑक्टोबरपर्यंत बाग सांभाळण्यासाठी मजुरी वीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. ऑक्टोबरमध्ये छाटणी करणे, विरळणी करणे, फेलफूट काढणे, काडी आणि घडाचा शेंडा मारून घेणे, डिपिंग व थिनिंग यासाठी छत्तीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो.
द्राक्ष तयार झाल्यानंतर माल काढण्यासाठी जवळपास वीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. एप्रिल ऑक्टोबरमध्ये बेसल डोस वीस हजार रुपये, ड्रीपमधून सोडायची खते वीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. कीटकनाशक, बुरशीनाशक व ड्रीपमधून सोडायची संजीवके यासाठी साठ हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. कंपोस्ट खत वीस हजार रुपयांचे खर्च येतो, तर फवारणी, मजुरी व ट्रॅक्टरसाठीच्या डिझेलसाठी वीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. शेतातील लाईट बिल, मोटार, ड्रीप दुरुस्ती, त्याचबरोबर इतर खर्च दहा हजार रुपयांचा येतो. एक एकर द्राक्ष उत्पादन करण्यासाठी दोन लक्ष अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो, तर एक एकरामध्ये द्राक्षांचे पंधरा टनापर्यंत उत्पन्न होते. तर आजच्या बाजारभावानुसार एक एकर द्राक्षाचे एकूण उत्पन्न पावणे तीन लाख ते तीन लाख रुपयांपर्यंतचे होते. तर सध्या द्राक्षांना पंचवीस ते तीस रुपये किलोचा दर मिळतो, त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना द्राक्ष परवडत नाहीत. म्हणूनच द्राक्षांना हमीभाव द्यावा, त्याचबरोबर बेदानासाठी शंभर टक्के अनुदानावरती शेड द्यावेत अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. एक महत्त्वाची आठवण, आपल्या सक्सेस कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पाहत असाल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.